महाराष्ट्रातले जेवढे कीर्तनकार आहे म्हणलं आता तेवढे सगळेच माहित सागर गाणं राहिलं मग सगळ्याला क्वार्टर नेता काय म्हणू तुम्हाला सगळ्यांना नाही हो ते तुम्ही क्लिप ऐका तुम्ही तो का... फोन स्वप्न काकांना करा ना स्वपान म्हणतात हे गाणं माझ्या मित्रात माझ्या काय मागं लागले बावळ्या पाण्यासारखा तुम्हाला का बाकीचे कीर्तन दिसत नाही किती कीर्तन करायचं नाव सांगू ते दररोज ते गीत ता म्हणतात मी तुम्हाला अरे गीत म्हणण्याला माझा विरोध नाही हो तुम्ही सर सरळ काय पोर्टन फिरतो तुम्ही का पागल समजता मला का ठेव मी कोणत्या पोर्टात जायचं तुम्हाला दिल्लीच्या जाणे अमेरिकेच्या जा म्हणजे भारतात का दुसरे गाणे तयार झाले लोक गातच नाही का तुमचंच आहे माझी माहिती सागर घुम राहिले तुम्ही वेळेस मला बाकी कीर्तन करायला म्हणा ना, ना तुम्ही माझ्या का मागायला रात्री रात्रीपासून रात्रीच्या पासून नाही हे जाण ते जाण तुम्ही ऐकून घ्या अगोदर ऐकून घ्या अगोदर तुम्ही ऐकून घ्या कोणत्या कोर्टात जायचं ते जा शानपणा करू नका जास्त बाकीच्या कीर्तन करायला सांगा शांतपणा तुमच्या याच्यानंतर व्हिडिओ व्हायरल होऊ द्या तुम्हाला सांगतो मी कोर्टातच कोर्टात कोणत्या कोर्टात जायचं ते जा मी सांगू पुरुषोत्तम महाराज पाटील तुम्हाला हो गंगाधर हरणे म्हणून बोलतोय तुम्हाला ऐका ऐका तुम्ही पण ऐका माझं ऐका नाही नाही तुमचं ऐकत नाही माझं ऐका याचं चोरून कविता गायली तुम्ही हो सगळ्या कीर्तनकारांना चोरून कविता कविता अरे तुमच्या तिच्या कीर्तनकारांना सर्वांना सांगा की बा तुम्ही हे गाणं माझं आहे त्यांनी जर तुमचं ऐकलं तरच मी ऐकेन मी तुमचं रिकामं आहे तुमचं प्रत्येक कीर्तनात नाव घ्यायला नाव नका ना तुम्ही तुमची तुम तुम ती कविता आणि माझी कविता पाह त्याच्यात भरपूर फरक आहे तुमचे शब्द पाह माझे शब्द तोडून केले दुसरं कडवं का नाही त्याच्यात सेम शब्द तुमचे तुमच्या कवितेत तर माझ्या कवितेत फरक आहे तुमची कविता जर तुम्ही कोर्टाला दाखवली माझी कविता दाखवली त्या जमीन आसमानचा फरक आहे पूर्ण पूर्ण आंतर तुम्ही तुमचा नंबर आहे का तिचा हो रजिस्ट्रेशन नंबर देतो तुम्हाला तसा त्याचं प्रशिक्षण देतो सगळं कोर्टात जाण कोर्टात जाऊन सांगा पुरुषोत्तम महाराज गातो म्हणून सगळ्या महाराष्ट्रातच ही कविता करगा लागले मा माझं नाव घ्या आणि माझं नाव घ्या बाकीचे दिसत नाही सोपान महाराज स्थानक दिसत नाही तुम्हाला ना। अरे तुम्ही माझी कविता सोपान म्हणत नाही माझी कविता सोपान महाराज स्थान दिसत नाही का ते तुमच्या जिल्ह्यातले जे हिंगोली जिल्ह्यातले त्यांना म्हणा ना जी जी मी काय म्हणतो सोपान सानप माझी कविता म्हणत नाही तुम्ही मला काय म्हणायचं इतके मोठे आहे तर मनाचा मोठेपणा दाखवाना तुम मला प्रत्येक शब्द त्याचा घेतला तुम्हाला दोन हजार पासून मी बोलतो प्रत्यक्ष भेटलो तरी पण तुमचं चालू आहे तुम्ही माझी कविता कसं म्हणू शकता त्या कवितेला मला सांगा ना तो अजंठा ओंजळ शब्द फुलांची या कविता संग्रहामध्ये आहे तिची र परभाणी आकाशवाणीवर त्याचं रेकॉर्डिंग आहे तिचं कसं टिप्पण आहे तुम्हाला अजून काय पुरावे द्यायचे बरं तुमच्याकडून का मी पैसे मागतो की काय आणि तुम्हाला याच्यात काय कमीपणा वाटतो मी काय पैसे पैसे मागालो अरे गंगाधर हरणेची ती कविता आहे तुम्ही ती बुलढाणा मी वाशिम जिल्ह्यामध्ये नोकरीला असताना तिथून ती अकोल्या मधून तुम्ही घेतली ती कविता याच्यावर बोलणं झालं तुम्हाला प्रत्यक्ष भेटलो आणि अजून तुम्ही उर्मट भाषा बोलायला लागले नारदाच्या गाजवून आपल्याला फोटो बोलायला बोला नाही वाटत काय जात कोर्टात कसं जातं तुम्ही कोर्टात जायला का ते का एवढं हे कविता कोर्टात म्हणजे लोक कोणाचं गीत राहिले सगळे लोक गायक अरे गायला नाही तुम्ही काय म्हणायला लागले ऐकलं का त्या कविते त्या जळगावच्या त्या ते पाहणं माझं सर्व काय ना ना माझे आ, हा तुम्ही प्रत्येक किरणा नावाचे सांगायला ही माझी कविता म्हणून मग तुमची कविता आहे ती तुम्ही कुठे लिहिली त्याच्या दुसरे कडक सांगा बरं दोन ते का मी तुमचं कडू गातच तुम्हीच गाते तुमचं सांगा ते मला जेवढे मी तेवढेच गाईल कविता मी गायलेली आहे म्हणलं नाही बाकीचे जे किरपण मी म्हणालो मी काय म्हणालो गाण्याला तुमच्या विरोध नाही मी काय म्हणायला लागले ऐका ना ऐका गायलेली म्हटलं मी तुम्ही काय म्हणायला लागले माहितीये का मला तशी नाही अपेक्षा हो मी काय तुम्ही काय म्हणायला लागले सर्व काही माझंच आहे बाबा गंगाधर हरणे त्याच्या कवी हे मला एवढं लोक काय समजाले आमच्या इकडं आमच्या इकडं जे तुम्ही आमच्या भागात मराठवाड्यात गा प्रत्येकाला माहिती आहे गंगाधर हरणे कारण माझे पण कार्यक्रम होतात लक्षात ठेवा तुम्हाला तुमचा तुम्हाल मुद्दाम कार्यक्रम होता आहे का फेसबुकवर नाही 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 ऐका ना माझं त्याच्यात एक पर्याय निघू शकतो ना तुम्ही काय करा फेसबुकवर व्हॉट्सअपवर जेवढे काही ग्रुप आहे तेवढ्या सगळ्या ग्रुपवर तुम्ही असं लिहा ना की महाराष्ट्रातील जेवढे कीर्तनकार आहे त्यांना माझी विनंती आहे ही कविता हरणे सरांची आहे ही कविता पुरुषोत्तम महाराज जरी डायल्ली असेल तर इथं लिखाण मी वगैरे हो केलेलं आहे तुम्ही सर्वांनी माझं काहीतरी करा तुम्ही बाकी ते दिले सगळे सोडून आणि माझ्या काय वेळेपणा लावला तुम्ही हीच बातमी तुम्ही सोपान काका सांगा का का का, ना सोपान काकाचा नेमकाच फोन आला त्यांना म्हणलं मला हरणे सरांचा फोन आला म्हणजे मला कॉल करायला मी बोलतो त्यांना म्हणजे असं कसं वेळ सारखं म्हणजे माझ्या लागले माग नाही लागलो नाही लागलो तुमची तुमचा व्हिडिओ व्हायरल काकाचा तसा व्हिडिओ द्या मला चंद्रकांत कळेकरचा द्या महाराज कीर्तनकार नाही असा की तू तर कीर्तन गात नाही आता हा फेमस मी सोपान का सोपान काकाचे व्हायलर नाही काय कीर्तनात गातो चंद्र सोपान काकाच्या ऐका ना दहा कीर्तन सोपान सोबत मी त्यांचे अटेंड केले पण प्रत्येक कीर्तनामध्ये सोपान काका म्हणतात त्यानं माझ्या अतिशय जवळ येते की या कवितेचे कवी माझ्या मित्र पुरुषोत्तम पाटलांनी असं गायन केलंय पण ते काय म्हणतात ही कविता गंगाधर हरणे यांचे आहे पण तुमचे एकतरी मला व्हिडिओ दाखवा माराज एकदा सुद्धा आहे बघा तुम्ही त्याची बाजू घेऊ नका तो सोपान सांगत आहे तो माझा लहानपणीचा मित्र आहे त्यानं तुमचं नाव या याच्यात घेतलं मी अजून एकदा ऐकलं नाही तुम्ही त्याला कॉन्फरन्समध्ये घ्या कधी हरले सरांचं नाव घेतलं म्हणून त्याच्या कविता नाही का त्याचं तुम्ही युट्यूबवर बघा ना युट्यूबर जेवढे मी काय म्हणाल मी प्रत्यक्ष दहा ऐका ना ना ऐका ना तुम्ही दहा ते बारा त्यांच्या मी कीर्तनाला हजर राहिलेलं आहे प्रत्यक्ष गेलेलो आहे तिथे गेलेलं आहे तुमचं नाव घ्यायचं तुम्ही नसताना का दररोज तेच घ्यायचं का तुम्ही त्या दिवशी माझ्या कीर्तनाला होतो त्या दिवशी सांगितलं नाही का हारने सरांचे उपकारी कविता गायली त्याच्यामुळे महाराष्ट्रात आम्हाला त्याचा खूप फायदा झाला मी म्हटलो का नाही कीर्तनात मग काय बरं तुम्हाला राग काय मी काय म्हणाले तुम्हाला इतकं इतकी चिड काय आली तुम्ही काय म्हणायला लागले मी कविताच बंद करतो पण फिरता जाईल तुम्ही आता कोण हरणे सरांना ओळखणार एकदा नाव पडलं त्या कवितेवर पुरुषोत्तम पाटला तर स्वप्न सानरचं या महाराज लोकायचं आता मी दररोज सांगितले लोकच मला येड्यात काढतील मग तेच म्हणायलो ना खोटेपणा वेड्यात ते येईल ना तुमचा की माझी कविता म्हणून लोकांना सांगत आता नाही तुम्ही बॅनर बी लावले लोकांना सांगितलं माझी तरी तिच्यावर आता ते शिक्षका मोफत झाले पु नाही नाही बॅनर जरी लावले तर जा तुम्ही त्याचा कॉपीराईट पाहा अजंट प्रकाशन पहा फक्त तुमचा याच्यानंतर माझी कविता आहे म्हणून व्हिडिओ येऊ द्या मग ते कारण काही हार हरले सर मी कोर्टात येतो बस तुम्हाला तुम्ही कोणत्या कोर्टात जायचं जा आणि मग मला सांगा आता नाही नाही ना तसं नाही ना मी काय सांगू राहिले तुम्हाला कोर्टात जायचं ना तुम्ही कोणत्या कोर्टात जायचं जा मी तुम्हाला संध्याकाळचीच रेकॉर्डिंग करून तुमच्या व्हॉट्सअपवर पाठवतो ओके ओके कोणत्या कोर्टात जायचं ते चालते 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 चालते